पिढी या पिढीचं भवितव्य उज्ज्वल करण्यासाठी निर्णय घेतला आणि गेल्या अडीच वर्षापूर्वी, दोन वर्षापूर्वी, दीड वर्षापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं मोदी साहेबांच्या विचाराला, शहा साहेबांच्या विचाराला या ठिकाणी पाठिंबा देण्यासाठी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये गेले. आपल्याला माहिती आहे, या तालुक्यामध्ये निधी आला, तो निधी येत असताना नक्कीच यशवंत मानेंचं कर्तृत्व हे नाकबूल करणार नाही, परंतु तिथे गॉडफादर लागतो, सरकार लागतं आणि ते सरकार आणि ते गॉडफादर अजितदादा यशवंत मानेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभा असल्यामुळं आपल्या मतदारसंघाला एक हजार दोन हजार कोटीपेक्षा जास्त निधी उपलब्ध झाला. याच्या पाठीमागे यशवंत मानेंचं कर्तृत्व शंभर टक्के, पण अजितदादा आणि राज्याचं सरकार त्यांच्या पाठीमागे असल्यामुळे हे होऊ शकलं. आपण सत्तेसाठी म्हणून करता कधी काम करणारे या तालुक्यातली मी किंवा आमचे कार्यकर्ते नाही आहेत, तर या लोकांचे प्रश्न सुटले पाहिजे, प्रामुख्याने शेतकऱ्यांचे प्रश्न सुटले पाहिजे, हे काम करणारी या तालुक्यातली विचारधारा आहे. आणि म्हणून करता माझा माझी विश्वास आहे की तुम्हाला नक्कीच इतर तालुक्यापेक्षा एक गुणा जास्त मताधिक्य आमचा मतदारसंघ दिल्याशिवाय राहणार नाहीये. काही लोकांनी सांगितलं की मागच्या अनुभव आम्हाला खूप वाईट आहेत म्हणून ही वस्तुस्थिती मांडली त्यांनी, कारण दूध पोळलं की ताक फुकून प्यावं लागतं. गेल्या दोन विधानसभा काही खासदार काही त्या काय आम्हाला त्रास झाला ते आमच्या लोकांनी विषय आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. परंतु मला खात्री आहे, कारण मध्यंतरी एक वर्ष दीड वर्ष आमचं सरकार नव्हतं आणि आम्ही सरकारमध्ये येऊ हे भविष्य मला तर माहित नव्हतं. कदाचित सचिन भाईला माहित असलं तर मला माहिती नाहीये, पण मला तर माहित नव्हतं. परंतु एक वर्ष दीड वर्षाच्या कालखंडामध्ये आपल्या परीनं, आपल्या पतीनं, आमच्या सचिन भाईनं आणि त्यावेळचे पालकमंत्री विखे पाटील साहेबांनी, त्यांचे नाव उल्लेख मला करावा लागेल, आपल्या परीनं मोहोळ तालुक्याला मदत करण्याची भूमिका घेतली. एवढा काही त्रास सरकार नसल्याचा जाणीव देण्याचं काम आमच्या सचिन भाईने त्यावेळेला केलेलं आहे. म्हणजे पक्ष पक्षाची विचारधारेच्या पलीकडे मैत्री असती आणि त्या मैत्रीतून कसा मदत करू शकतो हे सचिन भाईंनी तर दाखवल्यामुळं मला तर एकट्याला खात्री आहे की रामभाऊची जबाबदारीच सचिन माने घेतल्यामुळं मला वाटतं आता यशवंत मान्याच्या जोडीला खासदार हा शंभर टक्के चांगला मिळाल्यामुळं राज्याची देशाचे प्रश्न हे सुटणार नाहीत असं नाही. एवढंच नाहीये, काही वेळा माझ्या घरावर पण प्रकार काय घडण्याचा प्रयत्न केला, तुमच्याच काय मित्र पक्षाने वगैरे वगैरे केला, त्यावेळेला सुद्धा सचिन बहिणी रात्री बारा बारा एक एक दोन दोन वाजता मुंबई पुण्यातून आम्हाला मदत करण्याचं काम केलेलं आहे. आणि म्हणून करता तुम्ही तुमच्या देवेंद्र फडणवीसना सांगा की मोहोळ तालुका शब्दाला पक्का आहे, सत्तेसाठी म्हणून काम करणारा हा तालुका नाहीये. आणि म्हणून मी पहिल्या दिवशी तुम्ही आल्यानंतर तुमच्यावर काही तक्रार केल्या नाहीत. वास्तविक पाहता तुम्हाला बोळात गाठून सगळं बांधून घ्यायचं असतं, ही साधारणपणे राजकार राजकारणामध्ये राज्यकर्त्यांची पद्धत असती. परंतु हा तालुका अपवाद आहे. हा तालुका तुम्हाला काम करेल आणि कामाचा जाब विचारेल तुम्हाला. तुम्हाला साफ करण्याच्या नंतर आम्ही तुम्हाला जाब विचारू, कारण त्यावेळेला आमचा अधिकार तुमच्यावर राहणार आहे. आज आम्ही असं तोंडानं बोलून तुमच्यावर अधिकार गाजवणार नाहीये. जेव्हा आम्ही कृती दाखवू, तेव्हा आम्ही प्रामाणिक तुमच्या जे इमानदारीने राहू, त्यावेळेला तुम्हाला उभा राहून आम्ही कुठे जाब विचारू. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहा. सचिन भाईंनी मला सकाळी फोन केलाय, तुम्ही नाराज आहेत म्हणून. अहो भाई म्हणलं, माझ्या डिक्शनरीत नाराजी हा शब्दच नाही. काही लोक माझ्या म्हणाले की यांनी भिवून तिकडे हे केलं, अं, काय ते कसलं मुद्रांक शुल्क ऑफिस, कसलं दुय्यम निबंधक कार्यालय, भिवून तिकडे केलं म्हणले. पटेल तुमच्यासाठीच आहे. तुम्हाला सांगतो, अनगरकराच्या डिक्शनरीत भीती हा शब्दच नाहीये, असं विषयांतर नाहीये. त्यामुळं तुम्ही निश्चिंत राहा. त्यामुळं माझी मुलं माझ्या शब्दाच्या एक टक्का सुद्धा पलीकडे जाणारी नाहीत. ज्या दिवशी ती तिकडे जाते तेव्हा मी घरी बसेल. उद्या त्याला काही तुमच्याकडे व्हॉट्सअप बिट्सअप काय आहे त्यावर काही येणार आहे. आता गाव तिथं थोडी हागंदारी असतीच, आमच्यातले काही लोक काहीतरी तोल करतात वाटतं, त्यांना कोणाची सहानुभूती मिळवायची मला माहिती नाहीये, पण माझी त्याला सहानुभूती मिळणार नाहीये. आपल्याला शिस्तीनं, भाजप लय शिस्त आहे, आमची एवढी शिस्त नाहीये, पण शिस्तीची आम्ही माणसं आहोत. त्यामुळं मी अधिक आपला बोलणार नाही, परंतु मी सांगणार नाही की माझ्या पार्टीचंच काम करा, परंतु काही धारीतले शुक्राचार्य असतात, पुन्हा कानाला येऊन भिडायचं, मतं वंचितला द्यायची, मतं एम I ला द्यायची, मतं काँग्रेसला द्यायची, म्हणजे माझा आमचा आमचा प्रकाश भाई तसं करेल आणि पुन्हा तुमच्या कानाला येऊन मिळेल. म्हणून करता माझी तुम्हाला सचिनभाई, तुम्ही तुमच्या विश्वासातली माणसं तालुक्यात ठेवा आणि मला बी कळू द्या मग तर माझ्यातलं कोण गद्दारी करतोय का ते. ताकदीवर आम्ही झालो का नाही? ज्ञान कसला आमदार? परमनंट आमदार. तेव्हा तमाशातला आमदार असतो, परमनंट आमदार. त्यामुळं तुम्ही या तालुक्यात निश्चिंत राहा. तारखेपर्यंत या कुठल्याही ते देवेंद्र फडणवीस साहेबांना ते सांगा, नाहीतर ते म्हणतील रुसतंय काय की रुसतंय काय की फुकतंय काय की, पुन्हा कधीतरी गेलो सही गेला मग ते आला म्हणतील तुम्हाला. तर त्यामुळे तुम्ही आजच सांगा दोघं जण की मोहोळ तालुक्यात मोहोळ तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस ही आघाडीचा धर्म पाळणारी काँग्रेस आहे. आघाडीचा धर्म पाळणार.